काहीच जमत नाही हिला. त्या गुलाबजामुनला एक नंबर.
खरं छान झाले. अब तो तू गया बेटा गया. मी त्याच्यासाठी नाही छोट्या छोट्या गोळ्या बनवते.
I feel good, you look great. I like.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता वाजलेले सकाळचे दहा आणि आता माझं सर्व आवरलेले, फक्त आंघोळच बाकी आहे, बाकी सर्व आवरलेले, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि खूप लोक बोलत होते की तुम्ही आंघोळ नाही करत आणि पहिले स्वयंपाक करतात वगैरे, तर असा प्रश्न राहतो. मी हातपाय वगैरे सर्व पहिले धुते, मी फेस वॉश करते, त्यानंतर पूर्ण माझे सकाळी मी रोज वॉटर वगैरे स्प्रे करून ठेवते, पूर्ण हातपाय धुते, त्यानंतरच मी स्वयंपाक करते आणि नंतर मग आंघोळ याच्यासाठी करते कारण की आमचं पाणी तापायला आहे ना खूप जास्त वेळ लागतो त्याच्यामुळे. आज मी बनवलेली बटाट्याची भाजी, अशी बटाट्याची चटणी बनवलेली आहे आणि इथे मोहरीच्या भाजीची भाजी केलेली आहे, मोहरीच्या भाजीची भाजी हां ती केलेली, इथे ठेचा पण बनवलेला आहे. तर एकदा आता मी आंघोळ करते आणि त्यानंतर मला गुलाबजाम बनवायचे आहे, तर तयारी करते आणि मग गुलाबजाम बनवते. स्कूबडुबू स्कूबडुबू काय करतो, कशी खाजवते ती, तिचं काहीतरी तोंड असं पुसतंय ना, किती मग्न आहे ती, बघत सुद्धा नाही वरती. ब्लॉग घेतो काय माझा?
घेत होतो पण आता घेतला.
मी असं म्हणेन, मी जर ब्लॉग चालू केला ना, हाय मित्रांनो, मी ऋषीची मम्मी.
<laughs> हाय मित्रांनो, मी ऋषीची मम्मी. <laughs> पुढं बस.
पुढे
नाही नाही सांगा ना पुढं.
तर आता आपला आपला ब्लॉग एंड करूयात. <laughs> Bye bye.
नाही, चालू करूया.
चालू केला नाही लगे बाय बाय.
ए नाही, चहा बनवली आता मी, चहा पिली आणि बाय बाय, ब्लॉग एंड.
मी आता चहा पिते, त्यामुळं बंद बंद करते आता ब्लॉग.
हा
हम्म, त्यांना तेच म्हटलं आयफोन या तुमच्याकडे, तुम्ही ब्लॉग चालू करा.
तुला गोरा गोरा दिसतो रे इकडं आला की, काळा भंगार होता.
हो, तिकडून आला की मी त्याला त्या दिवशीच म्हणले, शिवावी म्हणलं त्याला.
मी तेच म्हणलं एवढं गोरा कस काय दिसायला, माझ्यापेक्षा गोरा दिसतोय तू.
गोरा आहे ते, ते तिकडं भणकेलं आणि हिंडत ना कुत्रे मार.
हा विचार नका करू ब्लॉग.
हा
ब्लॉग कुठं झाले?
हम्म, आता मी तारीफ करते उलट, इकडे बघ ना खरंच चांगला दिसतोय, टिक्का बिक्का लावतो मस्त.
Bye, thank you.
तिकडे तर काय आंघोळ नसेल करत, मम्मी पप्पाचं कोणाचंच ऐकत नसेल, आले भामटाय.
हिंडत रेल्वे स्टेशनला कुत्रे मार.
हा
आता लय इज्जत काय नाही, जाऊ दे मला.
जाऊ द्या का तुला, जाय मग तू आता लवकर, नाही तर अजून निघल.
द्या बरं आई डब्बा.
तर आता मी ना माझ्या मला जो आज ड्रेस घालायचा आहे ना त्याची प्रेस करते. आणि यार मला प्रेस करायचा एवढा जास्त कंटाळा येतो ना, मला असं आवडतच नाही ते प्रेस करायचे कपडे, पण ते आता या ड्रेसला ना इतक्या सुरकुत्या पडलेल्या आहे, ते घातल्यावर बिलकुल विचित्र दिसेल तो ड्रेस, म्हणून थोडीफार प्रेस करून घेते. तर ऋषी पण उठलेला आहे. मला असं वाटतं तुला आज चांगली झोप लागली होती आहे ना?
जास्त लवकर झोपलो होतो मी, तर बरं नाही वाटत मला आता.
काय झालं, ताप आली
जास्त तरी होते.
कस तरी? मला तर लय चिडवतो कस तरी म्हणलं की. हा आता कसं होतंय तुला कस तरी?
छाती दुखते.
महिन्यातून तर चार वेळेस तुला कस तरी होतं.
बस नाही होत.
मला मग कसे टोमणे देतोस? आणि ते शर्ट तसंच घालून झोपला होता, तिच्यावर सर्व कलर पडलेला आहे. काय
आता थांब.
टाकून जायचं.
<laughs> त्याचा आवाजच निघत नाही आज तर. मी तुला रात्री बोलली होती हळदीचं दूध पी, नाही तर ओवा खा, तिच्यावर पाणी पी, एक पण नाही उपाय करत आणि नुसतंच बरं होणार आहे का तुझं? तर आता माझी तयारी झालेली आहे आणि आता मी करणार आहे गुलाबजाम. आणि त्यासाठी ना मस्तपैकी खवा पण काढून ठेवला होता मी काल ना फ्रीजमध्ये ठेवलेला होता, त्यामुळे काढलेला आहे. आता मस्त झाला आहे तो सॉफ्ट, तरी पण खूप कडक आहे. बट आता आहे ना टाइमपास जर केला ना तर आज पण राहून जातील, म्हणून आज लगेच करून घेते मी. तर आता ना मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण की मला याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये ना मी थोडा मैदा सुद्धा घालणार आहे, जेणेकरून ना ते क्रिस्पी होतात मस्त. सर्वांना मोजून मापून करावं लागणार, नाही ते एकदा बिघडलं ना मग काही सांगता येत नाही. तर आता एक किलो खव्यासाठी ना मी एवढा मैदा घेतलेला आहे. आता मम्मी बोलली होती छोटी वाटी, बट आता ही छोटी वाटी ही मोठी वाटी मला हेच नाही माहिती तिची छोटी वाटी कशी असते, म्हणून मी एवढा घेते. आणि जर पातळ झालं जास्त तर मग तिच्यात अजून थोडा मैदा मिक्स करेल आणि मग मळून घेईल. तर आता ना हा थोडा थोडा घट्ट होतोय, तर त्याला एकदम मस्त असं प्रॉपर मळून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत. यार मम्मी करायची तेव्हा असं वाटायचं वाव किती इझी आहे ना, किती इझी आहे, किती मीन्स इझी प्रोसेस आहे असं वाटायचं एकदम. बट नाही, सिरियसली खूप हार्ड येते आणि कसंही काय माहिती आता फक्त चांगलं व्हायला पाहिजे, नाही तर ऋषी तुम्हाला लय चिडवणार आहे. तर आता ना यात थोडा मैदा मिक्स करून मी मस्तपैकी एक डो बनवून घेतलेला आहे. आणि आता याचे ना छोटे छोटे बॉल्स बनवायचे मला. आता मला टेन्शन आलेलं आहे किती सारे बनवावे लागतील, बापरे. त्याच्यानंतर ते तळायचं, पाक बनवायचा, पाकमध्ये सोडायचं, अरे देवा. पण ठीक आहे, बनवावं तर लागणारच आहे.
आणि ना आरोही ना आता काय करते, गुलाबजामुन करते.
आणि तुझा आवाज कसा झालाय, निघतच नाही. हे बघ छोटे छोटे आता बॉल बनवायचे असे.
किती वेळ लागेल ग व्हायला?
आता हे करायला खूप वेळ लागेल ना, गोल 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 गोल.
स्कूबी दुबू माझ्या दुबू.
स्कूबीने हेल्प केली तर लवकर होईल, पण ती करत नाही. बोल बर तिला जरा.
हम्म, जाऊ दे, तूच कर त्यापेक्षा. हाय रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते. <laughs> आरोही आता आहे ना किचन मधून इकडे आली बसायला आणि इथे येऊन करते आळशी सारखं.
अशी सारखं इतक्या मोठ्या करायचे, मदत करू लाग ना मग.
मी करू शकतो ते, that's so easy.
That so easy. मग ये आणि मदत कर, कारण की मला एवढं यायचं करायचं अजून. बघ ना अजून एवढेच झाले.
एवढेच झाले आणि एवढे बाकी.
इथे दिसतंय ना तुला, एवढे बाकी आहे आणि एवढेच झाले थोडेच. पाक व्हायसाठी ठेवलेलं आहे आणि तिच्यातलं आहे ना साखर मी थोडंसं माझ्या मर्जीनेच टाकलेली आहे, कारण की एवढा ॲक्युरेट एक किलो मला काही कळत नव्हती म्हणून ती टाकली. आणि तिच्यातली एक किलो मधली एक वाटी साईडला काढून घेतली आणि तेवढी मी तिच्यात साखर टाकली. आणि हे जे बॉल्स आहेत ना ते ऑलमोस्ट आता होत आलेले, तरी सुद्धा एवढा खवा अजून बाकी आहे. तर आता याचे पटपट पटपट बॉल करून घेते, तोपर्यंत हे ओपन होतं. आणि काही गुलाबजाम आहे ना ज्या अजून गोल करायची ना एक टेक्निक आहे त्याला, म्हणजे ना असं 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 फिरवायचं आहे, बरोबर गोल होतात ते.
जरा जास्तच काळे झाले होते, ते साईडलाच ठेवले आणि हे बरोबर झाले आता. पण ना हे दुसरं तर होतच नाही, किती वेळ लागतोय त्याला अजून, किती वेळचे उभे मी तर अजून व्हायना नाही. ते कमी गॅसवर करायचे ना, त्याच्यामुळे लय वेळ होऊ द्यावा लागणार आहे. पाक पण तयार होतोय आपला.
काहीच जमत नाही हिला. त्या गुलाबजामुनला पा काय काळ करून ठेवलं.
फर्स्ट टाइम ट्राय करतीये.
र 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 र.
इकडे बघ, इकडे बघ. हा, हे स्पेशल तुझ्यासाठी केलेले आहे.
अरा र र र र र.
तुला सर्व करपलेलं लागतं ना, त्याच्यामुळं असे करपवले त्याला. करप भेंडी करपू दे, काळी होऊ दे, म्हणून मग मी गुलाबजाम पण काळे होऊ दिले. कळालं? हे बघा आता हे किती छान होत आहे मस्त. तर ना आता फायनली झालेले आहे गुलाबजाम आणि ते आता पाकात जात आहे. होप चांगले झाले पाहिजे. काय माहित कसे होतं आता. आता एक तर अजूनही तो होताच आहे, इतका वेळ लागला ना त्याला तळायला, एकदम कमी गॅसवर तळायला लागले त्याला, त्याच्यामुळं.
मी एकटी करून म्हणजे रात्री म्हणलं आपण सगळे मिळून करू, लवकर होऊन जाईल.
काय झालं असतं, मिळून करायसारखंच नव्हतं त्याच्यात काही, तळायचंच होतं फक्त, तळायलाच वेळ लागला, बाकी सर्व फास्ट झालं, तळायलाच वेळ लागला फक्त.
बघ टाकू का?
हा टाका ना. तू नाही खात का गुलाबजाम?
मी केले ट्राय, छान लागतंय.
काय झाले अक्का?
पाक पाक.
पाक आणू का? बरं. तर आता आम्ही आलो होतो शॉपवर, कारण की आम्हाला ना हे प्ले बटन घ्यायचे होते, कारण ते प्ले बटन आहे ना त्यांना आम्हाला छान मस्त फ्रेम करायचे आणि ते आपल्या वेअर हाऊसमध्ये लावायचे. त्यामुळेच एक हे प्ले बटन, हे सिल्वर प्ले बटन आहे, तिकडे पण आपल्या मेन्स वेअरमध्ये पण दुसरं सिल्वर प्ले बटन आहे ते पण घेतलं, आणि घरी गोल्डन प्ले बटन होतं ते पण घेतलं. आता आम्ही चाललोय फ्रेम करायला. तर आता आम्ही आलो होतो प्रोझोनला, आणि प्रोझोनला येऊन आहे ना आम्ही हे वॉल स्टिकर घेतले, परत मिरर पण घेतला.
मिरर घेतलाय बरं आणि थोडंफार सामान आहे.
आणि त्या दिवशी आम्हाला छोटा मिरर भेटला, पण आज आहे ना आम्हाला मोठा मिरर भेटला ना, म्हणून आम्ही आता मोठा मिरर घेऊन चाललोय. ऋषीसाठी मस्तपैकी गुलाबजाम घेऊन आले आणि मी सुद्धा खाणार आहे. आणि मी आत्ता टेस्ट करते, एवढं फिरून आले आणि आत्ता टेस्ट करते कसे झाले. आता तुम्हाला आहे ना चांगला रिझल्ट दे, फक्त पॉझिटिव्ह रिझल्ट दे की मस्त झाले,
एक नंबर.
खरं छान झाले. हो, मेरी मेहनत पे, ते काय म्हणतात, मेहनत काम आ गई है ना, मेरी मेहनत काम आ गई फिर.
मेरी मेहनत रंग लाई.
हा, मेरी मेहनत रंग लाई.
आम्ही पाईप आणण्यासाठी आलो होतो, जे वरती लागणार आहे इलेक्ट्रिसिटीच्या कनेक्शनसाठी.
ऋषी ना या ठिकाणी स्कूबी सारखा एकदम कंजेस्टेड झोपलेला आहे, एकदम छोट्याशा जागेत झोपलाय. हर्षद सुद्धा झोपून पाहतोय तसा. उठा, बस झालं, बस झालं, बस झालं नाटकं, बस झाले.
कोण सांगितलं तू कुठं नाही करायला? आ अब तो तू गया बेटा गया, आता तर तू गेला. याला बांधूनच ठेवू आता वरती, याला बांधून ना वेअर हाऊस मध्ये ठेवू आपण.
असं सोडून दाखवायचं, सोडून सोडून दाखवायचं. हा
थांब ना, बांधू तर दे. तो तर तो इझी सोडेल ऋषी. बांधलंच काय, खालून निघून जाईल. आता हर्षदला आहे ना ऋषीने एकदम पॅक बांधलंय,
अरे उभं करा, उभं करा मला उभं करून दे.
निघलं ते. <laughs> ऋषीला आता काहीच काम नाही ना म्हणतो. आता तो रोल आणलेला आहे ना, तो ओपन करून बघतोय की किती लांब आहे. आता तुला परत तसं करता येणार आहे तो?
करता येईल, सोपं आहे ते.
हा, सोपं आहे ते. आता मी संध्याकाळची जेवणाची तयारी करते आणि आज मी बनवणार आहे वरण पोळी, कारण की आमच्या फ्रीजमध्ये ना दुसऱ्या भाज्याच नव्हत्या, त्यामुळे मला आहे ना एकच ऑप्शन दिसला, ते म्हणजे वरण. आणि आज मी वरण आहे ना एकदा एकदम अशा वेगळ्या स्टाईलचं बनवणार आहे. म्हणजे मी इंस्टाग्रामवर ना असं स्क्रोल करता करता एकदा बघितलं होती ही रेसिपी, तर तीच ट्राय करणार आहे आता.
ते जर चांगलं असलं ना आपण पुढच्या व्लॉग मध्ये सांगू ते.
येस, ती जर आम्हाला सर्वांना आवडली ना तर आम्ही ते पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू.
आणि एक लाख व्ह्यूज गेले तरी पण सांगू.
अरे बाप, हर्षदच्या तोंडात साखर पडो,
नाही पडो सांग.
साखर दही पण पडो का? बरं, साखर दही दोघं पडो.
हम्म.
तर आता आहे ना ऋषीचा घसा दुखत होता ना, त्यामुळे मी त्याच्यासाठी ना एक छोट्या छोट्या गोळ्या बनवते, जे की गूळ आणि हळदीचे आहे.
आणि I don't think so मी त्याने बरा होणार आहे, कारण गूळ आणि हळद मला नाही वाटत काही कॉम्बिनेशन माझ्या घशासाठी बेस्ट आहे. दूध आणि हळद तरी ठीक होतं.
तुला नाही माहिती ना मग तू फक्त घेऊन बघ, तसं पण काहीच घेत नाही. एवढा घसा दुखत होता ना तरी एकदा सुद्धा ओवा खा म्हणलं तो पण खाल्ला नाही, दूध घेतलं नाही, काहीच घेतलं
काही विचित्र विचित्र कच्चा ओवा नाही, तुझ्या आईने तव्यावर गरम करून द्यायला लावला होता.
नाही. कच्चा ओवा खायचा आणि गरम पाणी प्यायचं असं बोलली होती.
पण गरम पाणी पण कुठं दिलं तू करून मला?
तू ओवा तरी खाल्ला का?
बरं जाऊ दे, देते.
मी गोळ्या करून ठेवते, थोड्या थोड्या वेळाने खा. आता आम्ही जेवण करतोय आणि ऋषी पुढे आहे ना welcome back picture लावतोय. आणि भाजी कशी झाली, म्हणजे वरण कसं झालं,
मस्त आहे, अजून दे ना.
चांगलं आलं का? जम्या जम्या आपली रेसिपी जमली.
खरंच छान झालं.
हर्षद हर्षद बोललेला हंड्रेड के लाईक्स करा, लाईक्स की व्ह्यूज? व्ह्यूज हंड्रेड के करा. हो का? मग रेसिपी सांगायची ना, त्याच्याशिवाय नाही सांगायची. ओके. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी आले खाली. आता आहे ना मला हे खालच्या सर्व रूम झाडायचे आहे, कारण की आज ना सकाळी झाडणंच नव्हतं झालं, तर आता मी झाडून काढते आणि कारण की स्वच्छ राहतील ना. तुला लवकर झोपायचं होतं ना,
झोपायचं आहे ना,
मग झोप ना लवकर, काय करतोय?
एक पाच दहा मिनिटं काम आहे, तेवढं झालं की लगेच झोपणार आहे.
ओके, आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We